सोनं कारागीर होता, त्याचं नाव आहे निखिल गौड. ह्याचं वय 30 वर्ष आहे. त्यांच्याकडे एक काम करणारे माणूस होता, बिस्वजित सासमल. हा मूळचा वेस्ट बेंगालचा आहे आणि काही दिवसापासून म्हणजे यांच्याकडे काम करत होता आणि अचानकपणे त्यांनी 3 तारीख, 3 ऑक्टोबरच्या दिवशी यांच्याकडनं, जे मालकाकडनं 124 ग्राम सोनं घेऊन पळून गेलं होतं. मग त्याच्या अनुषंगाने शनीपेठ पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद आलं. मग फिर्यादीनुसार आम्ही CCTV footage आणि इतर तांत्रिक माहिती घेतलं आणि ह्या स्वतः वेस्ट बेंगाल किंवा त्यांचं बायको हैदराबादमध्ये आहे, हैदराबादकडे पळून जात असताना त्यांना पकडण्यात आलेलं आहे आणि यांच्याकडे जे चोरी केलेलं पूर्ण 124 ग्राम सोने, अंदाजे किंमत 14 लाख, हे पूर्ण जप्त करण्यात आलेलं आहे. पूर्ण मुद्देमाल आणि आरोपी आहे. ये.